आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
सेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव येथे एका तरुणीला जीव देण्याची धमकी देऊन पळविणाऱ्या तरुणाला गोरेगाव पोलिसांच्या पथकाने तरुणीसह पकडले. त्यानंतर त्यांना कुटुंबियांच्या हवाली केले. या प्रकरणी सेनगाव पोलीस ठाण्यात बुधवारी 15 मे रात्री उशिरा गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव येथील आकाश संजय साळवे हा तरुण गावातील एका तरुणीच्या मागे लागला होता. मी तुझ्यासोबत लग्न करतो असे आमिष त्याने तरुणीला दाखविले होते. मात्र सदर तरुणीने त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले होते. सदर तरुणी आपल्या बोलण्याकडे दुर्लक्ष करीत असल्याने आकाश याने त्या तरुणीला जीव देण्याची धमकी दिली. या प्रकरणामुळे तरुणी चांगलीच घाबरून गेली. या तरुणाने जीव दिल्यास आपल्यावर कारवाई होईल याची भीती तरुणीला वाटू लागली होती. याचा गैरफायदा घेत आकाश याने बुधवारी 15 मे रात्री तरुणीला दुचाकीवर बसवून पळविले. दरम्यान मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास त्याचे दुचाकी वाहन गोरेगाव पोलीस ठाण्यात हद्दीत आले असताना तेथे रात्रीच्या गस्तीवर असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक रविकांत हुंडेकर, जमादार अनिल भारती यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी त्या दोघांना थांबविले. यावेळी समोर पोलीस पाहताच तरुणीने सर्व प्रकार पोलिसांना सांगितले. सदर तरुण मला बळजबरीने पळवून नेत असल्याने सांगितले. पोलिसांनी दोघांनाही पकडून गोरेगाव पोलीस ठाण्यात आणले. त्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना माहिती देऊन त्या तरुणीला तिच्या कुटुंबियांच्या हवाली केले. सदरचे घटनास्थळ सेनगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असल्याने त्या तरुणीने सेनगाव पोलीस ठाण्यात दाखल केली. यावरून पोलिसांनी आकाश साळवे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक संतोष तांबे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेख खुद्दूस पुढील तपास करीत आहे. Dilip Gaikwad, DG Sahyadri.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.